शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या वाहतुकीसाठी उपयुक्त असणारी इंडियन ॲग्रोची ही two wheeler motorcycle bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केली आहे. तर रिव्हर्स फॉरवर्ड व हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेली ही बाईक ट्रॉली सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या मटेरियलच्या वाहतुकीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर चालवण्यास सहज, सोपी, मजबूत, आधुनिक अशी ही बाईक ट्रॉली आता आपल्या महाराष्ट्रातच म्हणजेच Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी डिझाईन करून मॅन्युफॅक्चरिंग केली आहे. तर याचं खास वैशिष्ट्य म्हणजे फॅब्रिकेटेड बॉडी ही अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची आपण बनवली आहे आणि याचं लोड बॅलन्सिंग एवढं प्रॉपर आहे की तुम्ही चढायला देखील पुढनं पुढलं चाक उचलायचा वगैरे कुठलाही धोका नाही किंवा दोन्ही बाजूला पलटी होण्याचा धोका नाही. एवढं प्रॉपर इंजिनिअरिंग टेक्निक वापरून आपण याचं लोड बॅलन्सिंग केल्यामुळं शेतकरी बांधवांना चालवण्यासाठी कुठलाही धोका याच्यामध्ये नाही आहे. तर हे डम्पिंग तुम्ही पाहू शकता की तुम्ही या बाईक ट्रॉलीमध्ये एक टन लोड देऊ शकता. तर शंभर सी सीच्या वरती तुमची कुठलीही टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, त्याला तुम्ही ही बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकता. तर त्याला तुम्हाला दोन मॉडेलमध्ये आपण बनवतो, एक रिव्हर्स फॉरवर्ड आहे आणि एक रिव्हर्स फॉरवर्ड प्लस हे हायड्रोलिक डम्पिंग. तर आपण याला दोन टन कॅपॅसिटीचा जॅक याला लावलेला आहे आणि बाईकची जी के कॅपॅसिटी आपण देतो ती एक टनाची देतो. त्यामुळं अगदी लोड सेफ्टी जी आपण म्हणतो, फॅक्टर ऑफ सेफ्टी वापरून असा हा जॅक आपण याला जोडल्यामुळं तुमची लोड क्षमता जी आहे ती पण चांगली आहे आणि लिफ्टिंग कॅपॅसिटी पण चांगली आहे जॅकची. त्याच्यामुळं मेंटेनन्स वगैरे तुमचा कुठलाही निघत नाही. आता बाईकचं जर बघितलं आपण तर खाली आपण याला पाटे वापरलेत, तर तसेच डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे, तसेच समोर आपण डबल शॉक अब्सॉर्बर वापरलेत. चेन याच्यामध्ये तुम्हाला कुठेही दिसणार नाही, डायरेक्ट शाफ्ट वापरल्यामुळं पॉवर लॉस होत नाही आणि गाडी एकदम मजबूत लोड घेऊन चालते. तर शेतकरी बंधूंनो, पाच बाय चारची याची साईज आहे. तर समोर डबल शॉक अब्सॉर्बर असल्यामुळं लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता चांगली आहे. तसेच पाठीमागे देखील आपण पाटं वापरल्यामुळं सस्पेन्शन वगैरे चांगलं राहतं आणि लोड घेण्याची कॅपॅसिटी गाडीची वाढते. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली कंपनी भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. याला हे आपण हायड्रोलिक लिव्हर त्याला दिलेलं आहे. तर अगदी सहज तुम्ही हे डम्पिंगचं मेकॅनिझम याच्यामध्ये वापरून कुठल्याही प्रकारच्या मालाची तुमची डम्पिंग या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून करू शकता. शेणखत असेल किंवा कुठलाही माल असेल. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा, कारण इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये कुठल्याही वस्तूचा तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातो, त्यामुळे शंका राहत नाही. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या. तुमची कुठल्याही कंपनीची कुठलीही मोटरसायकल बाईक असू द्या, ती तुम्ही या ठिकाणी घेऊन येऊन हवं तसं डिझाईनमध्ये तुम्ही ते बनवून घेऊ शकता. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद.